सांगलीतील प्रभाग क्रमांक नऊमध्ये धोत्रे आबा सोसायटी येथे सभागृहाचे उद्घाटन जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षा जयश्रीताई पाटील यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. प्रभाग क्रमांक नऊमध्ये धोत्रे आबा सोसायटी या ठिकाणी ओपन स्पेस जागेमध्ये नागरिकांकरता सभागृह बांधून देण्याची मागणी होती. त्या मागणीनुसार माजी नगरसेवक संतोष पाटील, माजी नगरसेविका रोहिणी पाटील, माजी नगरसेवक मनगू आबा सरगर यांच्या नेतृत्वाखाली सभागृह पूर्ण झाले आहे. या सभागृहाचे उद्घाटन सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षा जयश्रीताई पाटील यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. त्याचबरोबर येत्या काळात याकरता शौचालय, वॉल कंपाऊंडसुद्धा पूर्ण करण्यासाठी प्रयत्नशील राहू अशी ग्वाही यावेळी संतोष पाटील यांनी दिली आहे. या भागातील स्थानिक नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
वॉर्ड क्रमांक नऊ मध्ये आपली धोत्रे आबा घरकुल योजना जी आहे, घरकुल संकुल, तर आपण मागच्या वेळेस या हॉलचं भूमिपूजन केलं होतं आणि अल्पावधीतच आपण हा हॉल पूर्ण केलाय. तर त्याचं लोकार्पणासाठी आज आम्ही सर्वजण इथे उद्घाटन झालं त्याचं, आणि त्यासाठी इथे उपस्थित या हॉलसाठी ज्यांनी प्रयत्न केला ते आपले संतोष पाटील, तसेच रोहिणीताई आबा आणि येथील सर्वच बंधू भगिनी. खरं म्हणजे हॉल मागच्या वेळेस आपलं बोलणं झालं होतं की जरा हॉल मोठा पाहिजे, छोटा वाटतोय. तर आपल्या धोत्रे आबामधील कार्यक्रमासाठी असे छोटे मोठे कार्यक्रम असतील तर त्याच्यासाठी नक्कीच हा उपयोगी पडणारा हॉल आहे. आणि आता तुम्ही जी मागणी केली की आपल्याला इथे टॉयलेट पाहिजे आणि कंपाऊंड, तर त्यासाठी निश्चितच आपण सगळे प्रयत्न करूया आणि इथे कंपाऊंड आणि टॉयलेट आणि हॉल सुद्धा जास्त मोठा कसा होईल यासाठी आपण प्रयत्न करूया. आणि धोत्रे आबा घरकुल आहे तर इथली नेहमीच महिलांची असू दे, पुरुषांची असू दे, इथल्या सगळ्यांची नेहमीच आमच्या सगळ्या लोकांना साथ असते आणि अशी साथ तुम्ही ठेवावं. आपल्या इथली जी कामं असतील ती आपल्याला सगळ्यांना करून घ्यायची आहेत, तर त्यासाठी आपण सगळ्यांनी या सगळे नगरसेवक आहेत त्यांना सहकार्य करावं एवढी तुम्हाला सगळ्यांना विनंती करते. हा आता संतोषनी सांगितलं की आपल्याला हॉल वापरल्यानंतर त्याचं आपल्याला स्वच्छता ठेवायला पाहिजे आणि त्यासाठी समिती एखादी ट्रस्ट करायला पाहिजे आणि त्या ट्रस्टच्या मार्फत म्हणजे इथल्या लोकांना फक्त कमी दरात आणि बाहेर थोडे जास्त पैसे घेऊन आपण इथली स्वच्छता करू शकतो. कारण स्वच्छता नसली तर आपण बऱ्याच ठिकाणी बघितलंय तर कुठे खिडक्या पडल्या, सगळं तसंच पडलेलं आहे. तर आपण सगळेजण हिच्यावर लक्ष देऊन नीट आपला हॉल हा आहे तर तो स्वच्छता कशी राहिली ते तर ते सगळ्यांनी याची जबाबदारी घ्यायला पाहिजे अशी तुम्हाला सगळ्यांना विनंती करते. सगळ्यांना दसऱ्याच्या शुभेच्छा देते. तो कार्यक्रम संपला.
वॉर्ड क्रमांक नऊमधील धोत्रे आबा घर संकुलाच्या जवळील जो ओपन स्पेस होता तिथे सामाजिक सभागृह बांधण्याची बऱ्याच दिवसापासून इथल्या लोकांची मागणी होती. त्यानुसार काही महिन्यापूर्वी आमच्या नेत्या जयश्री वहिनींच्या हस्ते इथलं भूमिपूजन झालेलं होतं. तो हॉल बांधून पूर्ण झाल्यानंतर त्याचा लोकार्पणाचा कार्यक्रम आज दोन तारखेला इथं घेण्यात आला. या कार्यक्रमाला जयश्री वहिनी, आबा सरगर, रोहिणी पाटील तसेच या परिसरातील सुखदेव पेटीकर साहेब असू देत, ठोंबरेकर, भारत पेटीकर, इथल्या सगळ्या आमच्या माता भगिनी बहुसंख्येने उपस्थित होत्या. या हॉलचा जास्तीत जास्त आपल्या परिसरातील लोकांना उपयोग व्हावा या दृष्टिकोनातून त्याचा वापर सर्वांनी काळजीपूर्वक करावा असं आवाहन जयश्री वहिनींनी केलं. हे लोकार्पण आज संपन्न झालं असं मी जाहीर करतो.